आत्महत्येच्या घटनेनंतर पतीने फोनवरून माहेरला कळवले. यावेळी संतप्त नातेवाईकांनी सी पी आर हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. पती, सासू, नणंद यांना अटक झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला. अवघ्या सात महिन्यांपूर्वी विवाह झालेल्या गर्भवती महिलेने सासरच्या छळाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना भादोले, तालुका हातकणंगले येथे मंगळवारी तारीख सतरा सायंकाळी घडली. अनुराधा ऋषिकेश मदने वय वीस असे विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी पती ऋषिकेश बाजीराव मदने वय बावीस राहणार भादोले, सासू शोभा बाजीराव मदने वय पंचेचाळीस, नणंद पूनम संपत जाधव वय बत्तीस राहणार वाठार उर्फ वडगाव यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादीत म्हटले आहे की भादोले, तालुका हातकणंगले येथील ऋषिकेश मदने व अनुराधा यांचा चौदा एप्रिल दोन हजार चोवीसला विवाह झाला. विवाह झाल्यानंतर एक महिन्याच्या आत पती त्रास देऊ लागला.